मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकांचा बिगुल अखेर वाजला आहे. गेल्या 4 वर्षापासून न्यायालयीन प्रक्रिया आणि विविध कारणांमुळे रखडलेल्या या निवडणुकींच्या तारखा काल 4 नोव्हेंबर रोजी अखेर जाहीर झाल्या आहेत. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर उमेदवारी अर्ज भरण्यासाठी 10 नोव्हेंबरपासून प्रक्रिया सुरू होणार आहे. 2016मध्ये झालेल्या शेवटच्या निवडणुकीत काँग्रेसने तब्बल 16 नगरसेवक निवडून देत सत्ता काबीज केली होती. तर भाजप पुरस्कृत मलकापूर शहर विकास आघाडीला 8 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी नगराध्यक्षपदी अँड हरीश रावळ हे विजयी झाले होते. यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद हे ओबीसीसाठी आरक्षित असून या आरक्षणामुळे राजकीय पटलावर नवीन समीकरण घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. तिकिटासाठी पक्षातील इच्छुकांची चढाओढ सुरू झाली असून कोणाला उमेदवारीची माळ गळ्यात पडते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. शहरात यंदा 15 प्रभागांमधून 30 नगरसेवक निवडून येणार आहे. मात्र यामध्ये काहींना संधी तर काहींना नाराजी पत्करावी लागू शकते आणि त्यामुळे येत्या काही दिवसात राजकीय घडामोडींना वेग येणार हे नक्कीच दिसत आहे. आता मलकापूरच्या राजकारणात कोण कोण रंगमंचावर उतरणार आहे आणि कोण बंडखोरीचा झेंडा फडकवणार आहे हे पाहणं खरंच औत्सुक्याचं ठरणार आहे.